आज मी पहिल्यांदा कॅमेरा ऑन केला आहे. आई झाल्यावरचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. डेली रूटीनचा मी शूट करत आहे. सांगायचं खरं तर माझं नेहमीसारखंच रूटीन आहे, पण आई झाल्यावर प्रत्येक क्षण वेगळा वाटतो, प्रत्येक सकाळ वेगळी वाटते. पण आता एक छोट्याशा जीवाभोवती माझा सगळा जीव त्याच्यात अडकलेला असतो. अगदी कामं देखील पटापट होतात. हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजणी? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. चला, मी पहिल्यांदा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करणार आहे माझा फर्स्ट आई झाल्यानंतरचा. तर बघा, सकाळी उठल्या उठल्यानंतर हे सगळा पसारा माझा असा असतो, बाळाचं डायपर वगैरे काढणं आणि रात्री जो काही पसारा झालेला असतो ना घरामध्ये तो मी आवराआवर करते. कारण की रात्री ना बाळाला घेऊनच झोपावं लागतं. तो अजिबात माझ्याशिवाय राहत नाही. अगदी सात वाजले आठ वाजले तर तो अजिबात राहत नाही, त्याला घेऊन मला बसावंच लागतं. मग जे काही कपडे वगैरे असतील ना त्याचे, ते मी काढून घेत असते. पटपट पट हे पण कामं मी देखील पटपट पटपट मला करावे लागतात, कारण की भीती असते की नाही चल बाळ रडायला लागेल, बाळ रडायला लागेल, अशी भीती मात्र मनामध्ये असतेच असते. तो खेळतो असं नेहमीसारखंच तो खेळतो, पण कधी कधी काय होतं ना, अचानक तो रडायला लागतो. काही सांगतात बाळ आत्ता शांत आहे पण नंतर शांत असेल की नाही माहिती नाही. पहा, असा सगळा पसारा अस्तव्यस्त माझं घर तुम्हाला दिसेल, कारण की आता मला अजिबात वेळ मिळत नाही. तुम्ही जर माझे पहिले व्हिडिओ पाहत असाल तुम्हाला आठवेल माझं घर की मी कसं अगदी टापटीप ठेवत, पण आता मात्र तसं नसतं. माझं घर अगदी इकडे तिकडे काही ना काहीतरी पडलेलं असतंच, कारण की मला अजिबात आता वेळच मिळत नाही. बाळाला घेऊन बसावं लागतं, म्हणजे की बसा त्याला ना सवय लागली आहे की कोण ना कोणतरी जवळ असण्याची, तो एकटा जास्त वेळ राहत नाही त्याच्यामुळे. तर बघा, सकाळी सगळे झाडून वगैरे झाल्यानंतर ना मग थोडंफार तो अगदीच खूप वेळापासून तो एकटाच होता ना, त्याच्या पप्पांकडे तो होता. आणि नंतर म्हटलं की चला मी त्याला घेते आणि झोक्यात वगैरे टाकून घेऊयात आणि झोका देऊयात. त्याचे डोळे एकदम लाल झालेले, म्हटलं त्याला तो झोपेल तरी. मग तो झोपला तर मला स्वयंपाक करायला होईल, कारण त्यांचा पण टाईम होत होता ऑफिसचा. त्याच्यानंतर मग त्याला झोपवलं आणि पटपट कामे करायला लागली. काय होतं ना, अगदी हळू आवा हळूवारपणे मला कामं करावं लागतात. जरा जरी आवाज झाला ना तो उठतो, <laughs> म्हणून मला अगदी हळूहळू कामं करावी लागतात. अगदी आवाज नको, पण असं होतं ना, जेव्हा मला असं वाटतं की नको आवाज नको यायला, बाळ उठेल, तेव्हाच मात्र काही ना काहीतरी माझ्याकडून पडल्या जातं आणि आवाज होतो आणि तो उठतो. पण आता मात्र थोडी थोडी सवय होत आहे. पटपट इथे दूध वगैरे गरम करून ठेवते, चहा देखील घ्यायचा आहे. घर तेच आहे, पण आता ते अजून जपावंसं वाटतं. बाळ झोपलेलं असताना हळूच सगळं आवरून घेते, कारण त्याच्या शुद्ध श्वासात मला शांती मिळते अगदी. म्हणजे तो झोपला वाटतं, हां चला तो झोपला, पटपट पटपट आपली कामं आवरून घ्या. आणि भांडे ना असे मी एकदमच एकदम घासत नाही, थोडे थोडे करून भांडे घासते. जसं मला थोडाफार वेळ भेटला ना, थोडे थोडे करून भांडे मी घासत असते. तर पहा, इथे दूध वगैरे गरम करायला ठेवलं आहे. अजून एक किस्सा पुढे घडणार ते सांगते. चहा वगैरे झाला आहे आणि चहा झाल्यानंतर मी दूध घेत असते रोज सकाळी. आणि नंतर दूध घ्यायचे वेळेस अरे आठवलं मला की मी गॅसच ऑन नाही केला आहे. अगदी डोक्याला असा हात मारला नाही, म्हटलं अरे यार असं काय झालं. आणि मला पटपट नाश्ता देखील करतो, कारण की बाळ उठेल म्हणून. तर पहा, इथं मी गॅसच ऑन केलेला नाही, त्यामुळे दूध काही गरम झालं नाही, त्यामुळे आता नाश्त्याला देखील उशीर होतो. तुमच्यासोबत पण असंच होतं का तुम्ही आई झाल्यानंतर, किंवा तुम्ही पण न्यू मॉम आहात, तुमचं रूटीन कसं आहे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. पहा इथं पटपट न्यूज देखील बघणं चालू आहे, त्याला झोका देखील देणं चालू आहे आणि दूध देखील पिणं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते, याच्यामध्ये मी ना साखर टाकायचं विसरून गेले, पण म्हटलं ज्याला उठून साखर घेते, पण म्हटलं जाऊ दे तसंच घेते. मी कधीच असं बिना साखरेचं दूध घेतलं नव्हतं, पण आज मात्र घेतलं. आणि ह्या भाज्या मागवल्या होत्या ऑनलाईन, रात्रीच मी ॲड करून ठेवल्या होत्या आणि ऑनलाईन भाज्या इथे मागवलेल्या आहेत, कारण की आता ना मार्केटला जाणं अजिबात होत नाही आहे आमचं, मिस्टरांचंही होत नाही, कारण त्यांना देखील ऑफिसचे कामं खूप जास्त आहेत. शनिवार रविवार पण असंच बाळामध्ये जातो, कधीतरी जात असतो, पण आता शक्य नाही. त्यामुळे एकदाच मी सगळ्या भाज्या, बऱ्याचशा भाज्या मागून ठेवते, म्हणजे असं काही आठवडा आपला जाईल. सॅटर्डे संडे आला की टेन्शन नसतं, पण अगदी हे चार पाच दिवस तरी भाज्या जायला पाहिजे. देखील ॲपल देखील इथं मागवलेले आहेत. आणि तोंडली ना मी खूप दिवस झालं तोंडली, म्हणजे लास्ट टाईम कधी तोंडली खाल्ली मला हे आठवतच नाही, म्हणून मिस्टर म्हटले मागवायची का, म्हटलं हो मागवा. अगदी पटापट पटापट भाज्या देखील ठेवून घेतलेल्या आहेत इथे मी फ्रीजमध्ये. मी ना खरं तर अगोदर सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे कोणचे असतात माहिती आहे, माझे सगळ्या म्हणजे सगळ्यांचीच असतील ते स्वयंपाक असतो, कारण की एकदा जर बाळ रडायला लागलं ना स्वयंपाक वगैरे अजिबात होत नाही. पण आज मिस्टरांचं वर्क फ्रॉम होम होतं, त्याच्यामुळे म्हटलं की नाही भाज्या अगोदर ठेवून घेऊयात, जेणेकरून ते सुकणार नाहीत, मग वरती राहिले ना अगदी दिवसभर ते तशाच राहतात. मला नंतर टाईम भेटेल की नाही हे मला माहीत नाही, म्हणून जे काही ऑर्डर केलं होतं भाज्या ऑनलाईन ते मी ठेवून घेतल्यात. बघा हे ना दिवसातले खूप शन सुंदर क्षण असतात माझ्यासाठी, खरंच खूप भारी असतात. सगळा थकवा माझा निघून जातो जेव्हा मी बाळाला कुशीत घेते. अगदी ह्या छोट्याशा हाताने ना माझा आयुष्याचा अर्थ बदलून टाकला. आई होणं सोपं नव्हतं, पण आज मी जिथे आहे ना तिथे मन शांती आहे, खरंच खूप भारी वाटतं. अगदी पूर्ण आयुष्यच माझं बदलून गेलं आहे. तुम्ही पाहत असाल अगोदरचे माझे सबस्क्रायबर आहेत ते मला देखील अजून कमेंट करत असतात, तर हे हे रुटीन पाहून देखील ते कमेंट करतील, त्यांना माहिती आहे माझं अगोदरचं रुटीन कसं होतं आणि आत्ताचं रुटीन कसं आहे. क्षणात तर काय होईल काही सांगता येत नाही, म्हणजे तो कधी रडतो कधी हसतो. आता अगदी झोपेतून उठलाय तर शांत आहे, कधी शांततेत उठतो तर कधी हसत उठतो, कधी रडत उठतो, असं त्याचं चालू असतं. चला आज मिस्टर घरी असल्यामुळे ते त्याला सांभाळत आहेत आणि मी म्हटलं की चला माझी पटापट कामे करून घेते. आज मला वांग्याची भाजी बनवायची आहे आणि त्याचबरोबर चपाती बनवायची आहे आणि थोडं भात देखील वगैरे मी बनवून घेईल. तर म्हटलं कामं आवरून घेऊयात, कारण की एकदा मिस्टर जर तुमच्या कामाला लागले की त्यांना देखील वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण आपलेच कामं पटापट आवरून घेऊयात. आणि अगदी माझी स्पीड एवढी वाढली आहे ना कामाची, आता काही विचारूच नका. जेव्हा मी आईच्या घरी होते ना तेव्हा मला असं वाटायचं की मी कसं करेल, काय करेल वगैरे वगैरे, पण आता माझ्याकडून सगळं काही हँडल होत आहे. बाळा सांभाळणं असेल, जे काही घरातली कामं असेल अगदी व्यवस्थित मी हँडल करत आहे. पण कधी कधी असं वाटतं की नाही नाही होणार आपल्याकडून, पण होतं. जशी वेळ आपल्यावर आली ना तसं आपण बदलत जातो आणि ती सिच्युएशन आपण हँडल करत जातो. याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा असेल तो म्हणजे माझ्या मिस्टरांचा. त्यांच्यामुळे मी सगळे काही हे करत आहे, सगळे काही कामं वगैरे मला होत आहेत. आणि ते ऑफिसला जर असेल तर मग मला काहीच करता येत नाही आणि त्यांना ऑफिसला जाणं देखील गरजेचं आहे. त्याच्यामुळे नसेल ते जेव्हा वाटलं ना की नाही म्हणजे ऑफिसला आज जाणं एवढं गरजेचं नाही तर ते नाही जात. दोन दिवस तर जावंच लागतं आठवड्यातून. तर पहा तेल नव्हतं काढलं, तेल देखील काढून घेतलं आहे. आणि इथे कुकरमध्ये भाजी बनवते. कुकरमध्ये काय ना, एकदा भाजी टाकली ना की मग टेन्शन नाही राहत, त्याला हलवा वगैरे हे ते करा. त्यामुळे मी हल्ली जास्त कुकरमध्येच भाज्या बनवते. आणि मी ना आता इन्स्टंट भाज्या बनवते, अगदी मसाल्याच्या हे ते त्या करत नाही बसत. अशा देखील भाज्या छान होतात. इथे माझा खूपसा वेळ वाचतो म्हणून माझा स्वयंपाक खूप लवकर होतो हल्ली आता. आणि बरीचशी तयारी मी करून ठेवत असते. कधीतरी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. अगदी एक तीस ते चाळीस मिनटामध्ये स्वयंपाक होईल किंवा अर्ध्या तासामध्ये, त्याच्यापेक्षा लवकर स्वयंपाक मी करण्याचा प्रयत्न करत असते. वांग्याची भाजी आज बनवत आहे. वांग्याची भाजी देखील मी खूप दिवस झालं खाल्ली नव्हती. आणि काय आहे ना, डिलेवरी म्हणजे बेबी असल्यामुळे ना अगदी मला असं पातळ वगैरे सॉफ्ट डाएट मला हा ठेवावा लागतो. त्याच्यामुळे अशा ग्रेव्हीवाल्याच मला भाज्या बनवाव्या लागतात. पहा इथे वांगे वगैरे छान फ्राय झाले आहेत. अगदी थोडंसं पाणी वगैरे टाकेल त्याच्यामध्ये मी आता, आणि भाजी माझी एका शिट्टीमध्ये होऊन जाते. मला कढईत भाज्या बनवायला आता जास्त आवडत नाहीत, मला कुकरमध्येच भाज्या बनवायला आवडतात आता. आणि मला असं वाटतं कुकरमध्ये काही काही भाज्या टेस्टी देखील होतात. पहा तिकडं भाजी होत आहे, एकीकडे मी चपात्या ठेवल्या आहेत आणि जो काही किचन ओट्यावरचा पसारा असतो ना तो देखील मी ठेवत आहे. माझी स्पीड तुम्ही पाहत असाल अगदी फास्ट असते, कारण की बेबीचा तिकडून मला आवाज कुरकुर कुरकुरवाला आवाज येत होता, म्हणून म्हणून म्हटलं की चला पटपट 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 करून घेऊयात. आणि आज व्हिडिओचा पहिला दिवस असल्यामुळे जरा असं झालं, अरे काय करू कसं करू, म्हणजे कॅमेरा कुठे ठेवू वगैरे, म्हणजे मोबाईल कॅमेरा वगैरे नाही, मोबाईल कसा सेट करू वगैरे, जरा आज जरा टेन्शनच आलं होतं. पण ठीक आहे, व्हिडिओ छान असा शूट केलेला आहे. तुम्हाला आवडला तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा. आणि हा इथे पटापटा पटापट चपात्या देखील करून घेते. भाजी झाली आहे पण चपात्या मात्र बाकी आहेत. चला चपात्या पण आपण इथे करून घेऊयात. म्हणजे कसं पहिलं असं होतं की नाही जेवायचं असेल तेव्हा चपाती बनवा, आता तसं नाही, आता मी चपात्या वगैरे बनवून ठेवते. पूर्ण पूर्ण आयुष्यच माझं बदलून गेलं आहे अगदी. आणि खरंच खूप भारी वाटते जेव्हा आपण आई होतो ना, ते ही रुटीन ना कुणासाठी तरी छोटंसं असेल, पण माझ्यासाठी ना यामागे एक कहाणी आहे. आई झाल्यावर आयुष्य खूप बदलतं, पण त्यातली प्रत्येक गोष्ट खास असते. जर तुम्ही एक नवीन आई असाल तर मी तुमच्यासोबत आहे. आपलं साधं रुटीन आपल्याला खास बनवता येतं. अगदी जेव्हा मी माझ्या घरून म्हणजे माहेरून इकडं आली ना मी, तेव्हा मला असं झालेलं की अरे मी कसं करणार, काय करणार. माझ्या आईला पण असं वाटलेलं की बाळ राहत नाही वगैरे, ही कशी करेल वगैरे. पण आईचं असं होतं की नाही, आपल्यावर परिस्थिती आली ना ती आपण बरोबर तिला हँडल करतो म्हणजे. आणि सेम तसंच झालं आहे, आता सगळं काही छान करत आहे. वाटलं नव्हतं की मी एवढं सगळं करेल, बाळाला आंघोळ वगैरे घालणं हेच माझ्यासाठी खूप कठीण होतं. मी अगोदर स्वयंपाक वगैरे सगळं माझं आवरून घेते आणि वातावरण जसं असेल ना त्याच्यानुसार मी बाळाला आंघोळ घालते. जर वातावरण खराब असेल तर बाळाला आंघोळ मी घालत नाही.
चला चपात्या वगैरे पण झालेल्या आहेत माझ्या. आता सगळं काम आवरलेलं आहे, जसं झाडू वगैरे, स्वयंपाक वगैरे, महत्त्वाची जी कामं असतात ती मी करून घेतलेली आहेत. मला आई झाल्यानंतर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे डेली रुटीनचा यूट्यूबसाठी. तर प्लीज हा व्हिडिओ मला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुमचे काही सजेशन असतील ते देखील मला कमेंटद्वारे कळवा. आणि मी इथून पुढे यूट्यूबला सुरुवात करत आहे आजपासून. आजपासून आपले व्हिडिओ डेली नाही म्हणता येणार, बाळाचं जसं जमेल करून तसं मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमची एक कमेंट मला खूप मोटिवेशन देत असते. तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा आपण भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय.